Niranjan Davkhare.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर मंत्री महोदयांनी अतिशय पॉझिटिव्ह असं उत्तर दिलेलं आहे आणि शासनही या विषयासंदर्भात अतिशय पॉझिटिव्ह आहे. याच्यामध्ये जसं मगाशी काही सदस्यांनी सांगितलं की याच्यामध्ये बैठक झालेली आहे आणि काही सदस्य जर राहून घेतले राहून गेले असतील तर त्याच्यामध्ये शासन बैठक घेण्याच्या संदर्भातली सक्रियता आणि सकारात्मकता दाखवतो, त्याच्यासाठी मी आभार व्यक्त करतो. सभापती महोदय, या विषयाला थोडीशी पार्श्वभूमी भाऊ डेव्हलप करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनाने पंधरा मार्चचा
डेव्हलपला वाव नाही आहे आणि अलाउड पण नाही आहे.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचा जो सुधारित निकष या संदर्भातला हा विषय सभापती महोदय, याच्यामध्ये हा विषय फक्त साडेआठशे
बैठक आता बैठक जर सभागृहातच घ्यायचं असेल तर मग बैठक घेण्याला अर्थ राहणार नाही.
नाही नाही साडेआठशे शाळांचा हा फक्त विषय नाही सभापती महोदय.
सगळ्याचे मत जर आपण इथेच मांडणार असेल तर मला वाटतं प्रश्न विचारा, थेट प्रश्न
नाही, बैठक बैठक अतिशय गरजेची आहे सभापती महोदय, कारण त्याच्यामध्ये काही संघटना पण आम्हाला बोलवता येतील.
प्रश्न विचारा ना, प्रश्न
हा विषय फक्त साडेआठशे शाळांचा नाही आहे. आपल्याला समजून घ्यायला लागेल की याच्यामध्ये जे गोरगरिबांची मुलं शिकतायत त्यांना शिक्षणाचा अधिकार आहे त्या दृष्टिकोनाने. आणि त्या सभापती महोदय, सिंधुदुर्ग आमचा एकमेव जिल्हा याच्यामध्ये जवळजवळ नव्याण्णव शाळा या बाधित होत आहेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये याचा फटका बसतोय.
प्रश्न प्रश्न
सभापती महोदय, महाराष्ट्राचा जर आपण रिझल्ट बघितला तर कोकणाची मुलं ही नेहमी टॉप करत असतात आणि त्याच्यामुळे गोरगरिबाच्या मुलांना शिक्षण भेटण्याच्या दृष्टिकोनाने, त्याचबरोबर काही खेडेपाडे असे आहेत की जे आपल्याला बोटीने प्रवास करायला लागतो, त्यांना आपण अलाईन पण नाही करू शकत आणि त्या तिकडे पटसंख्या अतिशय कमी आहे. तर अशा काही शाळांना आपण याच्यामध्ये काही स्पेशल याच्या संदर्भातला निकष लावण्याच्या दृष्टिकोनाने शासन विचार करणार का?
प्रश्न प्रश्न.
सन्माननीय सदस्य Niranjan Davkhare यांनी कोकण भागातल्या शाळांकरता या ठिकाणी चिंता व्यक्त केली आहे, कारण ते त्या भागातून राहतात. परंतु निरंजनजी, आपण पूर्ण सविस्तर विचार हा संपूर्ण राज्याच्या शिक्षण व्यवस्थेचा केला पाहिजे आणि चोवीस मार्च दोन हजार पंधराचा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आहे त्यात निश्चितपणे आपण त्या ठिकाणी दुरुस्ती करून ते झाल्यावर मला असं वाटतं या सगळ्या अडचणी त्या ठिकाणी सुटतील. आता बैठक आपण लावलेली आहे, आपल्यासोबत माझ्या याच्या कितीतरी वेळा बैठक झालेल्या आहे, बैठक होतात, पण आपण तो कधी विषय काढला नाही. परंतु आता पुन्हा एकदा ह्या अनुषंगानं सेपरेट बैठक लावून ह्या सर्व आपण गोष्टी निकालात काढू.